पोटाचा घेर वाढलाय, हाताचे दंड वाढले, मांड्यांचा फॅट वाढत चाललाय. काय करू काय नाही करू? एक्सरसाइजच्या नावाने तर इतका कंटाळा येतो, खूपच जास्त करायचा इतका कंटाळा येतो, त्यापेक्षा डाएट परवडेल. फक्त जर डाएट घेऊन तुम्ही वजन कमी करत असाल तर फार चुकीचं करताय, कारण की फक्त डाएट घेऊन जर तुम्ही वर्कआउट म्हणजे वजन कमी करताय ना, तिथे तुम्हाला कमजोरी, अशक्तपणा हंड्रेड अँड वन पर्सेंट येणार आहे. बॉडीची टोनिंग अजिबात होणार नाही, पूर्ण शरीर तुमचं कमी होणार, पण सेप अजिबातच राहणार नाही. काहीच फायदा नाही त्या वजन कमी करण्याला जर तुमची बॉडी सेपमध्ये नाही आहे तर. मग काय करायला पाहिजे? वेगवेगळे योगासन होत नाहीत, जास्त हेवी वर्कआउट होत नाही. फक्त दोन नाही तर तीन एक्सरसाइज मी तुम्हाला आज दाखवणार आहे. इतक्या सोप्या आहेत ना, त्याच्याने तुमचा पोटाचा घेर पण कमी होणार आहे, हाताचे दंड पण कमी होणार आहे आणि मांड्यांची साईज पण कमी होणार आहे. इतक्या सोप्या आहेत ना, सहज तुम्ही आरामात करू शकता. फास्टमध्ये करा, स्लोमध्ये करा, तुमच्या हिशोबाने तुम्ही केव्हाही करा. जेवण झाल्यावरती तुम्ही दोन तासांनी करा, जेवणाच्या अगोदर ती एक दीड तासांनी करा, उठल्याबरोबर सकाळी खाली पोटाने करा, किंवा तुम्ही झोपायला जाताना पंधरा ते वीस मिनिटं अगोदर देखील करू शकता. आरामात करू शकता. वेळेचं बंधन नाहीये आणि कसलंच बंधन नाहीये. सकाळी वेळ नाही, तुमच्याकडे जसा वेळ तुम्ही फ्री झाला त्या वेळेला तुम्ही हे करू शकता. आता काय करायचं, एक्सरसाइज तर करायच्याच आहेत, खूप सोप्या आहेत. मग त्याच्या अगोदर काय करायचं, या पोझिशनमध्ये यायचं, कमरेवरती हात द्यायचे आणि पायाला स्ट्रेचिंग करायचं. One two three four five. आता हे करणं जरुरी आहे का? तर आपल्याला आता एक, पुढे तीन एक्सरसाइज करायच्या आहेत. त्याच्यासाठी आपल्या पायाच्या, हाताच्या नसा, पूर्ण बॉडीच्या नसा मोकळ्या झाल्या पाहिजे, सिंपल भाषेमध्ये सुरळीत झाल्या पाहिजे. मग आपल्याला काही इंजरी होत नाही, काय आपल्याला दुखापत होत नाही. थोडंसं असं स्ट्रेचिंग केल्याच्या नंतर या पोझिशनमध्ये यायचं. One two three four five. आता हे मी फाय फाय काउंट केलं, तुम्ही ट्वेंटी ट्वेंटीचा एक एक राऊंड घ्यायचा. या पोझिशनमध्ये यायचं. One two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स. आता पहिली एक्सरसाइज सुरू करायची आपल्याला नॉर्मल, ठीक आहे. थोडंसं जम्प करायची ह्या पोझिशनमध्ये, का तर बॉडीला हीट करायचं, गरम करायचं. तर आता हळूहळू मध्ये आपल्याला फास्टमध्ये हळूहळू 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 fast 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 fast.
या पोझिशनमध्ये आपल्याला एक मिनटं, अर्धा मिनटं कंटिन्युअसली करायचं. आपल्याला धाप भरली पाहिजे. ह्याच्याने काय होतं, बॉडी हीट होते, आपल्याला एनर्जी येते एक्सरसाइज करण्यासाठी. आता काय करायचं, पहिली एक्सरसाइज. आता या जेवढ्या पण तीन स्टेप दाखवल्या या पहिले करायच्याच आहेत. या पोझिशनमध्ये यायचं, सिंपल आहे. इथे हात, पोट आणि मांड्या सर्व कमी होणार आहेत. श्वास भरायचा, श्वास सोडायचा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen. Slow करून दाखवते, तुम्हाला समजेल की असं कसं पण नाही करायचं. हात आपले इथेच लॉक असतील. Eighteen nineteen twenty. पहिली एक्सरसाइज झाली. पोटावरती प्रेशर आलं, मांड्यांवरती आलं, हातावरती देखील आलं. दुसरी एक्सरसाइज करण्यासाठी हाताला असं वरती न्यायचं, पूर्ण हात असे ठेवायचे नाही, लूज पडू द्यायचे नाही. शोल्डरच्या लेवलला आपले हात एकदम ह्या पद्धतीने न्यायचे. आता होईल तितकं पायाला किक करायचं वरती, श्वास भरत. ह्या पोझिशनमध्ये हात गेल्यावरती क्रॉसमध्ये आपला हात आला पाहिजे आपल्या पायापर्यंत. स्टार्ट. वन, पूर्ण किक करायचं. आता इथे पायाला वाकवायचं नाही, उचलायचं नाही आणि बॉडीला वाकवायचं. हे करून काय फायदा नाही आहे, चुकीचं करू नये, करू नाही. आणि हे जे सांगितली तीच पद्धत फॉलो करायचा प्रयत्न करा. इथे म्हणतील आम्हाला गुडघे उच गुडघ्यामुळे होणार नाही, तर तुम्ही हे एक्सरसाइज स्किप करा, पण उगाच काही पण करू नका. तर ह्या पोझिशनमध्ये वन टू थ्री. आता गुडघे दुखत आहेत तर त्यांनी एवढं उचलता येत नाही पाय, तर त्यांनी काय करायचं त्यांना दाखवते. Six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. या पोझिशनमध्ये यायचं. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी ही position. One two three four five.
ओके, आता तिसरी एक्सरसाइज, पूर्ण बॉडी खेचल्या जाते आणि पूर्ण बॉडी म्हणजेच बॉडीची छान टोनिंग होते आणि लवकर वजन फॅट कमी होतात शरीरातले. या पोझिशनमध्ये यायचं. जम्पिंग जॅक करत असाल तर बेस्टच आहे, नाही जमत त्याचं सेकंड व्हेरिएशन पण दाखवते. या पोझिशनमध्ये यायचं. One two three four five six seven eight nine ten. आता हे जमत नाही तुम्हाला गुडघ्यांमुळे किंवा हेवी वजन आहे तुमचं, तर तुम्ही इथे हे करायचं. One two three four five six seven eight nine ten. Relax. बस, काहीच एक्स्ट्रा करायची जरूरत नाही आहे तुम्हाला. तुम्हाला करायचा कंटाळा येतो एक्सरसाइज, तर डाएट जर घेत असाल बेस्ट आहे, त्याच्यासोबत हे एक्सरसाइज फॉलो करा. खूप छान बॉडीची टोनिंग होणार, एक्स्ट्रा फॅट बॉडीचे कमी होणार आणि तुम्ही सुंदर दिसायला लागणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा तर आहेच, लाईक पण करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप जण बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर सबस्क्राईब केला, बेल आयकॉनला क्लिक केली तर रोजची नोटिफिकेशन तुम्हाला येणार. तुम्हाला फायदाही होणार की वेगवेगळे योगासन करू शकता, सोपे सोपे पद्धतीचे असतात चॅनलवरती. आणि मला एक उत्साह येतो की हा माझे सबस्क्रायबर, माझे फॅमिली वाढायला लागलेली आहे, तर मला अजून चांगले चांगले व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवायचे असा एक उत्साह येतो. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि ऑनलाईन बॅचेस आहेत माझ्या चालू, तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता एनी टाईम. तर बाय बाय.